जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. इतक्यात गाईंचं नियोजन, भाकड गाई, शेतकरी आणि गोरक्षक हा विषय खूप चर्चेला जातोय, हा विषय चर्चेत आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून भाष्य होताना आपल्याला दिसतंय की भाकड गायींचं नियोजन कसं करावं. शेतकरी हा गायींचं संगोपन गाय ही माता आहे म्हणून करत नाही, तर व्यावसायिक दृष्टिकोनातून व्यावसायिक उद्देशानं करत असतो. त्याला अर्थार्जनासाठी गायींची आवश्यकता असते. त्यामध्ये जर्सी गायींचं प्रमाण जास्त आहे. या जर्सी गायींना जे बछडे होतात, एकदम तान्हे छोटे छोटे बछडे, ही जर का गाय नसेल ते जे गोरं असतं ती म्हणजे कालवड वासरू जे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने हाक मारलं जातं, त्यामध्ये जे वासरू असतं, जे गोरं मेल असतं, ते झाल्या झाल्या त्याला कसायला देण्यात येतं. भावनिक दृष्टिकोनातून जर का विचार केला नाही, जसं की पेटासारखी संघटना असतील किंवा आता कुत्र्यांसाठी जे आंदोलन सुरू आहे दिल्लीला किंवा जे पर्यावरणवादी पुढे येत आहेत, अशा लोकांना ही गोष्ट सामान्य वाटते, कारण की गायीच्या बछड्याला जीव नसतो आणि हिंदूंना भावना नसते. हे एक अलिखित वास्तव आहे आपल्या समाजात. त्यामुळे ते बछडं कसायाला परस्पर दिलं जातं किंवा मग जंगलात सोडलं जातं बिबट्याला खाण्यासाठी. जेही त्याची जी अवस्था होते ती अत्यंत दयनीय आणि वाईट असते, आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघत असतो. अशा बछड्यांच्या विल्हेवाट करण्यासाठी, त्यांना निवारा मिळण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी प्रयत्न करत असतो. हे एक डोकेदुखी बनून बसलेली आहे. म्हणून म्हटलं की अनंत अंबानीसारख्या लोकांनी हत्तीनीला पोसणारी लोकं असताना त्या हत्तीनीला बळजबरीनं वंतारात नेण्यापेक्षा या बछड्यांकडे जर का लक्ष दिलं आणि थोडंसं द्रव्य इकडे खर्च केलं तर भरपूर पुण्य मिळेल. गायीचे केल्याचे पुण्य बहुत आहे. कोणी सांगितलेलं आहे? छत्रपती शिवाजी महाराज. तसं पत्र उपलब्ध आहे आपल्याला. आता मुख्य मुद्द्यावर आपण येऊ की हे पुण्य पाप या भानगडीत तर आम्हाला पडायचंच नाही. आम्ही धंद्यासाठी आणि पैशासाठी आम्ही धंदा म्हणून गायीला बघतो. गाय आमच्यासाठी धंदा करण्याचं एक माध्यम आहे. ही मानसिकता सदाभाऊ खोत सारखी लोक समाजामध्ये पेरत आहेत की तुम्ही कोण गब्बर सिंग, की तुम्ही गोरक्षण करताय, गाईचं रक्षण शेतकरी करतो म्हणून त्याला ते कसायला विकण्याचा अधिकार आहे, त्याचे बछडे विकण्याचा अधिकार आहे. इतर वेळी समाजाला भावनिक करून स्वतः गब्बर होणारे सदाभाऊ खोत सारखे बरेचसे शेतकरी नेते, ज्या शेतकरी नेत्यांनी आजपर्यंत काडीचंही शेतकऱ्यांचं भलं केलेलं आहे, काडीचंही कुठलाच प्रश्न यांनी आतापर्यंत मार्गी लावलेला नाही. प्रश्न चिघळत ठेवलेले आहेत, प्रश्न लांबट ठेवलेले आहेत. कालपर्यंत ज्या शेतकरी जे हे किसान बिल होतं याच्यासाठी प्रयत्नरत असलेली लोक, म्हणजे त्या तिकीटसारखी लोक की ज्यांची ही स्वतः मागणी होती, किंवा तुम्ही ह्या सगळ्या शेतकरी म्हणजे बच्चू कडू असू द्या, राजू शेट्टी असू द्या, सदाभाऊ खोत असू द्या, सगळ्या नेत्यांचं जर का तुम्ही बघितलं ना, यांच्या ज्या मागण्या होत्या कालपर्यंतच्या, त्या मागणीसाठी आलेलं बिल त्यालाच हे परत विरोध करायला लागले. राजकीय मुद्दा पाहिजे काहीतरी, काहीतरी चघळत बसायचं यांना. त्याच्यामुळे काहीतरी विशेष बदल समाजामध्ये, छोटे मोठे आंदोलनं करायचे, तात्पुरतं लोकांना खुश करायचं, हे कार्यालय फोडायचं, त्या कर्मचाऱ्याला मारहाण करायची, इथपर्यंत सर्व ठीक असतं. मग शेतकऱ्यांना कोणीतरी आपल्याला पोशिंदा आल्यासारखं असं फील येतो, असं त्यांना भास निर्माण होतो आणि हे लोक त्यांच्या मागे जातात आणि त्याच्या आडून मग राजू शेट्टीसारखी लोक प्रश्न विचारतात की किती ब्राह्मण लोक सैन्यामध्ये आहेत, ब्राह्मण बटालियन का नाही? मग त्याची यादीसुद्धा येते त्यांना त्याच्या तोंडावर फेकून मारायला. आता या प्रश्नाचा शेतकऱ्यांशी काय संबंध आहे? त्या उघड्या नागड्या लोकांना द्यायला तुम्हाला पैसे आहेत, कुंभमेळ्याला खर्च करायला तुम्हाला पैसे आहेत, शेतकऱ्यांना द्यायला प्रश्न पैसे नाहीत. बच्चू कडूंचा हा सवाल काय संबंध आहे? त्या उघड्या नागड्या लोकांना म्हणजे कुंभमेळ्याला दिलेले पैसे दिसले बच्चू कडूंना, पण कधीही हच्ची सबसिडी त्यांना दिसली नाही तेव्हा जी जोरात चालू होती. म्हणजे शेतकऱ्यांना पुढे करून कायमस्वरूपी धर्म म्हणजे धार्मिक मुद्द्यांवर भाष्य करायचं आणि धार्मिक मुद्द्यांवर लोकांना मॉरल डाऊन करण्याचं हे काम करत असतात. आतापर्यंत आपण बघत आलेलो. पार बुवा तिकडून अचलपूरवरून नाशिकला आला एका हिंदू मुलीला सपोर्ट करायला मुसलमान पोराशी लग्न करण्यासाठी, कोण आडवा येते मी बघतोय. इथून बुलेटवर महाराज गेले तिकडेच दिल्लीला आंदोलनाला सपोर्ट करायला, इकडचे मुद्दे संपले होते तेव्हा, आणि नंतर मग गुवाहाटीला सुद्धा गेले. शेतकरी नेते, शेतकरी हे शेतकरी नेत्यांच्या हातातलं बावलं झालेले आहे. भावनिक मुद्दा केलेला आहे, जगाचा पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा आहे. आम्ही पिकवलं नाही तर तुम्ही काय खाणार? एक त्याला एक गोष्ट चिटकून दिलेली आहे. तिथे जर का व्यवहाराची जर का एखाद्याने गोष्ट केली पुढे येऊन की बाबा अरे असं कसं बोलताय तुम्ही, तुम्ही पिकवताय तर कोणीतरी विकत घेणार आहे, त्याने विकतच घेतलं नाही तर तुमच्या पिकवण्याचा काय फायदा? अरे शेतकऱ्यांच्या विरोधात बोलला, मारो साले को, काटो साले को, खतम करतो. बरोबर आहे, तिथे तो मुद्दा भावनिक असतो. पण हा जो जगाचा पोशिंदा आहे हा गाईचा पोशिंदा का होऊ शकतो? तिथे जर का त्याला विचारलं की बाबा तुम्ही जगाचा पोशिंदा तुम्ही शेतकऱ्यांना म्हणता, तर ज्या गायीने तुम्हाला आतापर्यंत तुमचं पालन पोषण केलंय, भरण पोषण केलंय, त्या गायीला तुम्हाला कसायला विकताना काहीच कसं, अरे काय मूर्ख झाले का? वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्ही बघा, लोक चंद्रावर गेलेली आहेत, तुम्ही काय भावनिक करताय? कुठलं पाप कसलं पुण्य? आम्ही व्यवसाय करतो, आम्ही धंदा करतो, आम्हाला पैसा पाहिजे. ही मानसिकता समाजाची पेरलेली आहे. सदाभाऊ खोत सारखी लोक समाजाचं नेतृत्व करतात का? समाजाला दिशा देण्याचं काम करू शकतात का? धनगर समाजातून सदाभाऊ खोत येतात. आम्हाला जर का आदर्श मानायचा असेल तर आम्ही बापू बिरू वाटेगावकरांना मानू. बापू म्हणजे बिरू बापू वाटेगावकर ही जी व्यक्ती होती या व्यक्तीचं नाव का झालं नाही जसं पाहिजे तसं, ज्या पातळीवर पाहिजे त्या पातळीवर? म्हणजे जर का बापूंनी शाहू फुले आंबेडकर हे मंत्र जर का जपला असता तर हा महाराष्ट्रच अख्खा शाहू फुले आंबेडकर आणि बापूंचा झाला असता, वाटेगावकरांचा हा महाराष्ट्र असं म्हटलं गेलं असतं. इतकं उत्तुंग त्यांचं व्यक्तिमत्व केलं गेलं असतं. पण गोंदवलेकर गुरुजींच्या परंपरेतले नामधारी, जोगळेकर महाराजांना शिष्यत्व घेतलेले, 12 ज्योतिर्लिंग फिरलेले, आध्यात्मिक जीवनात रममाण असलेले, निर्व्यसनी, शाकाहारी, शाकाहाराचं समर्थन करणारे बापू लोकांना पटणार कसे? बिरू बापू वाटेगावकर हे नाव पुरोगाम्यांना कधी कधी कसं पचू शकतं? मोठमोठ्या शाहिरांनी त्यांच्यावर हे केलेले आहेत, पोवाडे केलेले आहेत. अरुण गवळीसारखी लोक त्यांना भेटायला गेली येरवड्यामध्ये की बाबा आहे कोण, आम्हाला बघायचंय. सामान्य लोकांनी पोलिसांपासून त्यांना कित्येकदा वाचवलंय, जनतेने छातीचा कोट करून ते पुढे आलेले आहेत. अशा व्यक्तीला आज समाज आदर्श का मानत नाही? कारण की आमच्या समाजाने आध्यात्मिक आदर्श गमावलेले आहेत. नाममंत्र जप करणारे, भजनात रममाण होणारे, कीर्तनात रममाण होणारे, कथा गोकरी कन्येचा विकार, चांडाळ तर खरा त्याची नावे, हे जगद्गुरु तुकोबारायांचं जे वाक्य आहे. आज गाईचं जे आध्यात्मिक महत्व आहे ते तर आम्हाला काढून टाकायचं आहे. दोन प्रश्न कमेंटमध्ये येणार आहेत, त्याचं वारंवार मी उत्तर देत असतो. काही हरामखोर व्हॉट्सअपवरचं ज्ञान पाजळ तिथे येतात. काय त्यांचं ज्ञान असतं की जैन माणसाचा सगळ्यात मोठा कत्तलखाना, असं काहीच नाही. पहिली गोष्ट लक्षात घ्या, कोण भळवा ते बोलतोय त्याने तिथं प्रमाण टाकावं. काहीच प्रमाण नाहीये, सगळी उलट तपासणी करून झालेली आहे, एकही प्रमाण नाहीये की जैन माणसाचा सगळ्यात मोठा बीफचा कारखाना आहे, असं काहीच नाहीये. मुसलमानांचाच आहे, लक्षात घ्या. पहिली गोष्ट, भारत सगळ्यात मोठं बीफ एक्सपोर्टर आहे, त्या बीफचं तुम्ही विश्लेषण बघा, ते गाईचं मांस आहे का कशाचं मांस आहे ते बघा, स्वतःच्या अकली वाढवा सगळ्यात आधी, हे महत्वाचा विषय आहे. काहीतरी ते आणि भाजप शासित राज्यांमध्ये बीफ विक्री चालू आहे, हा प्रश्न भाजपचा नाही आहे, हा हिंदूंचा आहे. मी इथं भाजपची हे घेऊन आलेलो नाहीये, प्रतिनिधित्व करत नाही आहे, मी हिंदूंचं प्रतिनिधित्व करतोय, मी आध्यात्मिक मुद्दा मांडतोय. काहीतरी फालतूगिऱ्या करू नका, लक्षात घ्या. एक आध्यात्मिक महत्व, एक आपलं पारंपरिक महत्व जर का आपण बघितलं तर आज हा जो समाज आहे तो संपन्न समाज आहे. दिदल्याविन प्राप्त तपेविन दैवत दिल्याशिवाय, म्हणजे दान या संकल्पनेमध्ये या गायींच्या संरक्षणासाठी, संवर्धनासाठी जे सर्वात जास्त दान येते ते या लोकांकडून येते. पांजरपोळ सगळ्यात जास्त कशावर त्या आधारे चालतंय ते ह्या लोकांच्या दान धर्मावर ते पांजरपोळ प्रकल्प सगळे हे चालत आहेत. पण सामान्य व्यक्ती म्हणून आपलं सुद्धा काही आध्यात्मिक कर्तव्य आहे, काही नैतिक कर्तव्य आहे, त्याचं काय? माझ्या संपूर्ण कुटुंबामध्ये, माझ्या संपूर्ण परिवारामध्ये कोणीही कधीही गाय विकलेली नाही. मग आम्ही गरीब झालो का? आमच्यावरती ओझं येऊन पडलं का? मग तुम्ही जन्मजात श्रीमंत असाल बाबा, तुम्ही पारंपरिक असाल. माझ्या मावशीचा मुलगा अर्थात माझा मावस भाऊ हरिभक्त परायण आहे, अत्यंत कमी शेतीतून आज तो सधन कास्तकार झालेला आहे. त्यानं आयुष्यात कधी गाय विकली नाही.
तर त्याच गायीने त्याचं पालनपोषण केलं आणि त्या पुढे त्या गायीचं पालनपोषण त्याने केलं. समाजामध्ये असे हजारो उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. आजच काय भाकड गायींचं तुमच्या उरावर येऊन पडलेलं आहे मला सांग. पैसा प्राणांतिक प्रिय झालाय का की आपण आपले आध्यात्मिक आणि नैतिक कर्तव्य सुद्धा सोडून देऊ? हा प्रश्न समाजाने स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे. गौतमी पाटीलच्या कार्यक्रमावर होणारा खर्च जर का एका गावानं काढला तर त्या खर्चामध्ये त्यांच्या गावातल्या भाकड गाईचं संगोपन पुढचे 4 वर्ष होऊ शकतं. एक नालायक भामटा म्हातारा मला बोलला होता, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांना पप्पा म्हणणारा, की आम्ही गावचा सप्ताह करतो, आम्हाला भाकड गाईंचं नियोजन सांगू नका, आमचं हाडही वाटलेलं नाही, आम्ही कधीच मांसाहार केलेला नाही. मी म्हटलं बाबा सप्ताह करू नका ना, गाई सांभाळा ना, तो पैसा तिकडे घातल्यापेक्षा गाईमध्ये सांभाळा. हे तुम्ही सांगणार कोण? आम्ही गाई पोस. अरे पागल आहे का रे तू? तुला धर्म अध्यात्म ह्या गोष्टी बोलण्याचा काय अधिकार आहे? तू गाई कसायला विकण्याचं समर्थन करतोयस आणि तिकडे सप्ते करतोयस, त्याला काय अर्थ आहे? गाईच्या विक्रयाला जर का जगद्गुरु तुकोबारायांनी मुलीचा विक्रय म्हटलेला आहे, तर उद्या चालून तू स्वतःच्या मुलीला विकण्याचं सुद्धा असं समर्थन करशील की अरे पैसा भेटतो ना, स्वतःचे मायबाप सुद्धा कसायला विकायला मागं पुढे पाहणार नाहीत. हे ते भडवे आहेत जे पैशासाठी स्वतःच्या आया सुद्धा बाजारात उभ्या करतात. अरे आपण कसायला गाई विकतोय, ठीक आहे विका, पण त्याचं असं भामटेगिरी हे भडवेगिरी करून समर्थन तर करू नका. असं चार चौघात येऊन एक तर करताय पाप आणि पुढे येऊन तुम्ही त्याचं समर्थन करताय, त्याला आर्थिक गोष्टीसोबत जोडताय. लोक समाज चंद्रावर गेला ते आम्हाला शिकवताय तुम्ही, चंद्रावर समाज गेलाय. मग हे समाज चंद्रावर गेला हे ते कुत्रे वाचवणाऱ्यांना शिकवा ना तुम्ही, त्या पेटावाल्यांना. लाखो हल्ले झाले, रेबीजवर नियंत्रण करणारं औषध आजपर्यंत उपलब्ध नाहीये, तरी सुद्धा आपल्या समाजातला सुशिक्षित वर्ग, तथाकथित सुशिक्षित वर्ग हातामध्ये बॅनर घेऊन कुत्रे वाचवण्यासाठी समाजात असा उभा आहे की बाबा स्ट्रे डॉग्सला वाचवा, भटक्या कुत्र्यांना हे. पण ते भडवे कधीही इथे गायी वाचवण्यासाठी आणि गायीचे बछडे वाचवण्यासाठी पुढे येत नाहीत. त्यांना जाऊन शिकवा ना तुम्ही तो धंदा कसा असतो, व्यवहार, की त्या कुत्र्यांचा काय फायदा. कुत्र्यांचा मांस गोड लागत नसेल कदाचित, किंवा त्यांचं काही न्यूट्रिशियस व्हॅल्यू, वास्तविक आता रेड मीटची सुद्धा न्यूट्रिशियस व्हॅल्यू काहीच नाही आहे. आजही तुम्ही, मी हे शास्त्रीय आधारावर बोलतोय, आजही ज्याही सबस्टन्सेस दिलेले आहेत की ज्याच्यामुळे कॅन्सर कॉझिंग एलिमेंट्स त्याच्यामध्ये असतात, त्याच्यामध्ये रेड मीट सुद्धा आहे. रेड मीट म्हणजे हेच परत गाईचं मांस, बोकडाचं मांस सुद्धा त्याच्यामध्ये येतं. रेड मीट हे शरीराला हानिकारक आहे, ही गोष्ट प्रूव्हन आहे, फॅक्ट आहे. तरी सुद्धा त्या गायीमध्ये तुम्हाला प्रोटीन दिसतं. ज्या लोकांना गायीमध्ये प्रोटीन दिसतं ही तीच लोक आहेत ज्यांना स्वतःच्या बहिणीमध्ये सनी लिओन दिसतं. आज विज्ञानाच्या नावाखाली, या भावनिकतेच्या नावाखाली, या शेतकरी गरीब होतोय, भाकड गाईचं नियोजन त्याला करता येत नाहीये, धंद्याच्या नावाखाली तुम्ही आज एका महापापाचं, जघन्य अपराधाचं तुम्ही अशा पद्धतीनं समर्थन करताय पुढे होऊन. या सदाभाऊ खोतसारख्या लोकांना लाज वाटली पाहिजे.
म्हणून मी सांगितलं की आमचं जर का आदर्श असेल तर आम्ही बापू बिरूंना, वाटेगावकरांना आम्ही आदर्श पकडू, त्यांना आम्ही पकडून चालू, त्यांच्या आध्यात्मिक संस्कारांनी आम्ही स्वतःचं सिंचन करू, स्वतःच्या समाजाचं सिंचन करू. आम्ही हे सदाभाऊ खोत सारखे गायींच्या कत्तलीचं समर्थन करणाऱ्या लोकांना आम्ही कधीही स्वतःचं प्रतिनिधित्व देऊ नये. शेतकरी म्हणून नाही, मराठा म्हणून नाही, बहुजन म्हणून नाही, धनगर म्हणून नाही, अजिबात नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आज आपण सर्वांनी आपला एक वारसा जपण्याची आवश्यकता आहे, आपली परंपरा जपण्याची आवश्यकता आहे. त्याच्यासाठी थोडंसं 19-20 ठीक आहे, काही लोकांचा व्यवसाय असेल, काही लोकांना ते बछडे विकायचे आहेत, कसायांना विकायचे आहेत, त्यांना नियोजन नाही आहे, ठीक आहे. पण हे करत असताना तुम्ही गोरक्षकांना शिवाय ते समोर येऊ नका गडे. म्हणजे आधीच करायचं पाप आणि त्या पापाचं तुम्ही ढिंडोरा पिटायचं आणि बाहेर येऊन त्याचं समर्थनही करायचं, हे असं करू नका. याच्या तुमच्या अशा या तृतीय श्रेणीच्या विचारामुळे समाज पांगळा होतोय, समाजाचा मॉरल डाऊन होतोय. हिंदू म्हणून तो आधीच मरतोय, तो आधीच खचतोय आणि तुमच्या ह्या भामटेगिरीमुळे त्याला तुम्हाला अजून खचवायचं. गोरक्षण हे आपलं धार्मिक, आध्यात्मिक आणि नैतिक कर्तव्य आहे. गोरक्षक हे तुमच्यावरचं धार्मिक, आध्यात्मिक आणि नैतिक जबाबदारी घेऊन कार्य करत आहेत. त्यांना तुम्हाला पाठिंबा देता येत नाही तर तुमच्या त्या चार रुपयासाठी, चार पैशासाठी दलाली करा ना, भडवेगिरी करा ना. तुम्ही गाय विकून खाण्याचं जर का समर्थन करताय, त्याच्यापेक्षा दलाली आणि भडवेगिरी करण्यात ते तर तुम्ही करतायच. हे असं समर्थन करणं म्हणजेच ही दलाली आहे. पण असं समाजात प्रामुख्याने म्हणजे तुम्ही जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानोबाराय, वारकरी संप्रदाय, नाथ संप्रदाय, दत्त संप्रदाय, वैष्णव संप्रदाय, सगळ्या विचाराला, सगळ्या तत्वज्ञानाला फाट्यावर मारून तुम्ही फक्त व्यवसाय पुढे घेऊन येत आहे. म्हणजे तुमच्यात आणि धंदेवाईक लोकांमध्ये आणि त्या धंदेवाईक बायकांमध्ये सुद्धा काही फरक नाही इकडे. हा सारासार विवेकी विचार आपल्याला करणं गरजेचं आहे, हा आध्यात्मिक विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. तो जर का आपल्या करण्याची क्षमता नसेल तर सदाभाऊ खोतच तुमच्यासाठी योग्य नेता आहे आणि ह्याच लोकांना तुम्ही प्रतिनिधित्व द्या आणि अशाच पद्धतीनं मातीत जा. आध्यात्मिक आणि नैतिक कर्तव्यासाठी त्याची जाणीव करून देण्यासाठी समाजामध्ये अविरत जागृतीची गरज आहे. याशिवाय आपला समाज टिकणार नाही, याशिवाय आपला धर्म टिकणार नाही. धर्माचं रक्षण हे आपलं आद्य कर्तव्य आहे. धर्म रक्षावयासाठी करणे अटी आम्हासे, धर्म रक्षिती रक्षिता हे आपल्या धर्मशास्त्राचं बीज आहे आणि या धर्मरक्षिती रक्षितामध्ये गायीचं रक्षण सर्वप्रथम येतं. गौ विश्वस्य मातरम, या संपूर्ण जगाची आई म्हणून आपण तिची पूजा करतो आणि त्याच्यामध्ये काही गैर नाही. आणि त्यासाठी तुम्हाला कुठल्याही वैज्ञानिक दाखल्यांची गरज नाहीये. त्या नैतिक कर्तव्यासाठी प्रसंगी हातात शस्त्र घ्यायची गरज जरी पडली तरी ते आवश्यक आहे, ते घेणं गरजेचं आहे. कायदा जर का तुमच्या धर्माचं, तुमच्या अस्मितेचं, तुमच्या अस्तित्वाचं संरक्षण करू शकत नसेल तर ह्या कायद्याच्याच रक्षणासाठी, ह्याच संविधानाच्या रक्षणासाठी, कारण की आज संविधानिक मूल्य जो जोपासतोय, जो पाळतोय तो हिंदू समाजच आहे. हा हिंदू समाजच राहिला नाही तर संविधान सुद्धा राहणार. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.